नमस्कार मित्रांनो, Shree samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही आमच्या या आधीच्या जर व्हिडिओ पाहिला नसेल तर ते चॅनलवर जाऊन पाहून घ्या. आज आपण पाहणार आहोत की किती शेळ्या पाळल्यावर आपल्याला किती उत्पन्न भेटेल. म्हणजे दहा हजार शेळ्या आपण जर पाळलो तर त्याचे उत्पन्न किती भेटेल, वीस शेळ्या पाळलो तर की त्याचे उत्पन्न किती भेटेल, पन्नास शेळ्या जर आपण पाळलो तर त्याचे उत्पन्न किती भेटेल, या हिशोबाने आज आपण पाहणार आहोत. तर त्यापूर्वी आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमचा एक एक सबस्क्राईब आणि एक एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर सध्या पाऊस येऊन गेलेला आहे, सगळीकडे चिखल झालेला आहे, सगळ्या गवतावर पाणी साचून राहिलेलं आहे, म्हणून सध्या शेळ्या ए थांबून आहेत, अजिबात चरत नाही आहेत. असू द्या, काय अडचण नाही. तर आमचा मुद्दा होता की आपण किती शेळ्या पाळल्यानंतर आणि किती उत्पन्न मिळतोय. तर मित्रांनो, तुमच्या डोक्यामध्ये एक प्रश्न असतो की आपण पन्नास शेळ्या पाळल्यानंतर त्याचे उत्पन्न किती भेटेल किंवा दहा शेळ्या पाळल्यानंतर त्याचे उत्पन्न किती भेटेल. तर आपण किती शेळ्या पाळतो यावर आपलं उत्पन्न डिपेंड नसतोय, तर आपण आपल्या शेळ्यांचं नियोजन कसं करतोय, व्यवस्थापन कसं करतोय, त्या शेळ्यांचा सांभाळ किती चांगल्या पद्धतीने करतोय यावर आपल्या उत्पन्न डिपेंड असतोय. कधी कधी एखाद्यांकडं शंभर शेळ्या असतात पण त्यांचे उत्पन्न एक तीन चार लाख पण नसतोय, कारण त्या शेळ्यांच्या व्यवस्थापनच चांगलं नसतोय. त्यामुळे त्या शेळ्या एकतर सुरुवातीला माझावर लवकर येत नाही, जर माझावर आले तर पुन्हा गाबडत असतात आणि गाबडल्या ते जर त्यांनी करडं दिलेच तर त्या करडांची व्यवस्थापन चांगले नसल्यामुळे अगदी कमी किमतीने ते करडं विकावं लागतात. त्याचबरोबर ते करडं आजारी पडतात, आजारी पडून कित्येक करडांचं मृत्यू होतोय. म्हणून आजकाल आमच्याकडे सुद्धा जवळपास चाळीस पन्नास शेळ्यापर्यंत सांभाळणारे लोक आहेत, पण त्यांचे उत्पन्न दीड दोन लाखसुद्धा नाही. आणि काही लोक असे पण आहेत त्यांचे दहा शेळ्या आहेत, त्यांनी वर्षाकाठी दोन लाखापेक्षा जास्त उत्पन्न घेतात. तर मी किती घेतो तर मित्रांनो, आमच्या जवळपास पंचवीस शेळ्या आहेत. पंचवीस शेळ्यापासून आमचे चार चार ते पाच लाख रुपये वर्षाकाठी इन्कम आहे. आता साधारणतः एका शेळीपासून किती उत्पन्न मिळते तर मित्रांनो, एका शेळीचे पंधरा महिन्यामध्ये दोन वेत होतात, म्हणजे साधारणतः सात ते आठ महिन्याचं एक वेत असतोय. आणि सात ते आठ वेत आठ महिन्याच्या एका वेतामध्ये जवळपास शेळ्या साधारणतः दोन करडं देतात, काही एक करडं देतात, काही तीन करडं देतात. सरासरी नॉर्मली आपल्या गावरान शेळी दोन करडं देत असतात. आणि दोन करडं दिल्यानंतर ना परत दोन महिन्यानं ते माझावर येणार आहे. म्हणजे सुरुवातीचे दोन महिने माझावर येण्याआधी ती करडाला दूध प्यायला मिळते आणि माझावर आल्यानंतर ज्यावेळेस गाब राहते ती शेळी, गाब राहिल्यानंतर त्या करडाला पुन्हा दोन महिने दूध प्यायला मिळत असतात. अशा पद्धतीने चार महिने त्या करडाला दूध प्यायला मिळत असतात. म्हणजे चार करडामध्ये चार महिन्यामध्ये ते करडू मोठं होत असते.
आणि चार महिने झाल्यानंतर ना त्याची दूध त्या ठिकाणी सुटतात. शेळीचे दूध आटल्यामुळे त्याला दूध सोडावं लागतं आणि दूध सोडल्यानंतर ना साधारणतः आपण जर दोन तीन महिने त्याला जर चांगलं सांभाळलो, त्याला खुराक व्यवस्थित दिलो, चारा पाणी व्यवस्थित केलो, तर ती करडू जर बोकड असेल तर आपल्याकडे सात ते आठ महिन्याचे बोकड साधारणतः दहा हजारला जात असतात. आपले सगळे बोकडं कर पाटी जे असतात ते सगळे घरामध्ये असतात. तुम्ही पाहू शकता आपल्या या शेळ्यामध्ये एकही छोटी करडू नाही, एकही बोकड नाही किंवा एकही पाट नाही. सगळ्या जे आहेत ते मोठ्या मदर स्टॉक आहेत आणि आपल्याकडचे पाटी सहा पाच ते सहा महिन्याला विकले जातात आणि त्यांचे आपल्याला जवळपास सहा ते सात हजार रुपये एका पाटीचे मिळत असतात. अशा पद्धतीने पाट असो किंवा बोकड असो, सरासरी आपण जर आठ हजार रुपये एका कडाचं धरलो तर आपल्याला एका शेळीची बारा महिन्यामध्ये म्हणजे एका वर्षामध्ये जवळपास तीन करडं मिळतात. म्हणजे पंधरा महिन्यामध्ये दोन वेत होतात, दोन वेतामध्ये चार करडं मिळतात. आपण बारा महिन्यामध्ये सरासरी कमीत कमी तीनच करडं धरू आणि तीन कडांचे आठ हजार जरी एका कडाचं सरासरी धरलो तर आपल्याला बारा क तीन कडापासून बारा महिन्यामध्ये आठ त्रिक चोवीस हजार रुपये मिळणार आहे. आणि त्या चोवीस हजारामध्ये आपण जर चार हजार रुपये त्यांच्या खाद्यावर खर्च केलो, त्यांच्या खुराकावर खाद्य खर्च केलो, त्यांच्या लिव्हर टॉनिक असेल, इतर खर्च असेल, या सगळ्या गोष्टीवर आपण जर चार हजार खर्च केलो तर आपल्याला निव्वळ नफा मिळणार आहे एका शेळीपासून एका वर्षामध्ये म्हणजे बारा महिन्यामध्ये वीस हजार रुपये. आणि ही कधी ज्यावेळेस आपलं नियोजन चांगलं असतं, आपल्या शेळ्या चांगल्या क्वालिटीच्या असतात, आपल्याकडं बोकड असते, आपल्या शेडवर स्वच्छता असते, आपल्या शेडवर जर शेळ्यांना आजार पडले तर लगेच ट्रीटमेंट केलं जातं, शेळ्यांना ओला चारा सुका चारा याचे समतोल राखलं जातं. त्याचबरोबर शेळ्या माझावर वेळे वेळेवर येतात का नाही, दूध चांगलं देतात का नाही, त्याचबरोबर त्यांचे करडं चांगलं असतात की नाही, या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्या शेळ्या आपल्याकडे ठेवाव्या. आणि शेळ्यांना टाईमावर चारा पाणी जर आपण दिलो, खुराक दिलो तर आपल्या शेळ्यांपासून एका गावरान शेळीपासून जवळपास आपल्याला एका वर्षामध्ये वीस हजार रुपये हमखास मिळणार आहे. म्हणजे आपण जर पंचवीस शेळ्या पाळलो तर आपल्याला पाच लाख रुपये त्या शेळ्यांपासून इन्कम मिळणार आहे. त्यांचे परत लेंडी खताचे ते वेगळं इन्कम आपल्याला मिळणार आहे. आपलेसुद्धा पंचवीस शेळ्या आहेत, पंचवीस शेळ्यापासून आपल्याला चार ते पाच लाख रुपये उत्पन्न मिळतं. हे प्रॅक्टिकली मी उत्पन्न घेतलेलं आहे आणि ते तुम्हाला सांगत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. आपलं सगळं डोंगर वगैरे निसर्ग तुम्ही पाहू शकता, अतिशय नेचर एकदम चांगला आहे, निसर्ग एकदम मस्त दिसत आहे. आणि तुम्हालाही शेळी पालन करायचं असेल किंवा किती शेळ्या पाळल्यानंतर किती इन्कम मिळतंय हे जर प्रश्न पडला असेल तर तुमच्या अशा पद्धतीने उत्तर मिळालं असेल असं मी गृहीत धरतोय. आणि शेळी पालनामध्ये क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला महत्त्व आहे. क्वालिटी टिकून ठेवा. क्वालिटी जेवढं चांगलं असेल तेवढ्या तुमच्या शेळ्यांच्या, करडांच्या, बोकडांच्या पाटीच्या मागणी वाढणार आहे आणि जेवढं मागणी जास्त असेल तेवढं तुम्हाला किंमत जास्त मिळणार आहे. म्हणून क्वालिटीवर काम करा, क्वालिटी ही अतिशय महत्त्वाची आहे. तर पुन्हा एकदा हे सांगतो की व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. जय जवान, जय किसान. धन्यवाद.